हिंगणघाट येथे होणार नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती, आमदार समीर कुणावार यांच्या मागणीला अखेर यश. हिंगणघाट पोलीस ठाण्याची इमारत ब्रिटिश काळात निर्माण करण्यात आली. तथापि ही इमारत आज घडीला अपुरी असून सोयीसुविधांची देखील कमतरता आहे. शहराचा मोठ्या प्रमाणात विस्तार झाला असून ठाण्याच्या कार्यक्षेत्रात जवळपास 60 गावांचा देखील समावेश आहे. वाढती गुन्हेगारी व अपुरी जागा यामुळे यंत्रणेवर ताण वाढत असल्यानं पोलीस ठाण्याच्या इमारतीचे आधुनिकीकरण करण्याची गरज निर्माण झाल्याने हिंगणघाट येथे नवीन पोलीस स्टेशन देण्याची मागणी आमदार समीर कुणावार यांनी लावून धरली होती. याबाबत हिंगणघाट येथे झालेल्या एका कार्यक्रमात कुणावार यांनी गृहराज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्याकडे मागणी केली होती व गृहराज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी देखील ही मागणी पूर्ण करणार असल्याचा विश्वास यावेळी दिला होता. आता हिंगणघाट येथील नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती होणार असून हिंगणघाट शहरातील सर्वे क्रमांक 17/8 या जागेवर पोलीस ठाणे व SDPO कार्यालयाची सुसज्ज नवीन इमारत निर्माण करण्यात येणार आहे. या बांधकामावर 6,10,14,478 रुपये खर्च करण्यात येणार आहे.
प्रत्येक पोलीस स्टेशन हिंगणघाट शहरामध्ये अतिरिक्त ग्रामीण पोलीस स्टेशन एक नवीन झालं पाहिजे, कारण की हिंगणघाट शहराची लोकसंख्या 1,25,000 आहे आणि जवळपास 60-70 गाव आहेत. माणगाव तरोड्यापर्यंत जे गाव आहे ते हिंगणघाट पोलीस स्टेशन मध्ये आहे. सावलीबाग सर्कलचे गाव आहे. त्यामुळे इथल्या पोलिसांवर फार ताण येतो आणि तिकडे पोलीस बंदोबस्त मिळत नाही. म्हणून आपण एक त्याची फाईल तयार केली होती, ती पाठवली, ती आता अंतिम टप्प्यात आली. म्हणून ती जबाबदारी मी भोयर साहेबांकडे दिली. त्या दिवशी त्यांना विनंती केली, पत्र दिलं आणि त्यांनी आज त्या फाईलमध्ये काढली, कारण ती गृह विभागाची फाईल आहे. नवीन पोलीस स्टेशन, नवीन स्टाफ, सर्व नवीन, जसं रामनगर पोलीस स्टेशन झालं वर्धेला, त्यामुळे पंकज भाऊकडे आता गृह विभाग आहे, त्यामुळे त्यांनी लक्ष दिलं. एकदा टाळ्या वाजवा पंकज भाऊ, कारण की हे काम सुद्धा वेगळं काम आहे, नवीन अतिरिक्त पोलीस स्टेशन, त्यामुळे
आदरणीय देवेंद्रजी यांनी प्रचंड मोठी जबाबदारी त्या ठिकाणी आपल्यावर त्या ठिकाणी दिली आणि वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांसोबतच गृहराज्यमंत्री पद देखील त्या ठिकाणी दिलं. पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, एक आठवडा झाला आणि समीर भाऊ कुणावार त्या ठिकाणी माझ्या कॅबिनमध्ये आले. म्हणजे आता राज्यमंत्री झालं, हो झालं, म्हणजे गृह खातं आलं, म्हटलो आलं, हिंगणघाटचं पोलीस स्टेशन कधी होईल? काम करणारा कार्यकर्ता असा असते की हा कधी कुठलं पद मिळालं, कुठलं नाही मिळालं, कुठलं मिळेल याचा विचार न करता आज आपण ज्या पदावर आहे, ज्या जबाबदारीवर आहे, ती जबाबदारी 100% पूर्णपणे कशी जबाबदारीनं पार पाडता येईल याच्या जबाबदारीच्या माध्यमातून त्यांनी लोकांचं काम त्या ठिकाणी आता.
मी देखील ठरवलं होतं की आज कार्यक्रमाला येताना हिंगणघाटच्या पोलीस स्टेशनची ऑर्डरच घेऊन यायची, परंतु मधात काही तांत्रिक अडचणी त्या अहवालामध्ये आल्या होत्या, त्या आपण दुरुस्त करायला त्या ठिकाणी लावल्या. परंतु पुढची ट्रिप व्हायच्या आधी समीर भाऊ, निश्चितपणे तुमचा हा हिंगणघाटच्या पोलीस स्टेशनचा प्रस्ताव मी त्या ठिकाणी आणूनच राहणार नाही. म्हणजे मलाही जोपर्यंत पोलीस स्टेशनची परवानगी होत नाही तोपर्यंत हिंगणघाटमध्ये येण्याची गॅप मिळून जाईल, अशी या ठिकाणी आपणास ग्वाही देतो.